नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टलवरती टप्पा 2 अंतर्गत पसंतीक्रम जनरेट करून पण लॉक करण्यासाठी आजची पहा शेवटची दिनांक आहे, शेवटची तारीख आहे. आता यापुढे कोणत्या प्रकारची पहा तारीख वाढवून मिळणार नाही. त्यामुळे जर तुम्ही पसंतीक्रम अजूनही पहा जनरेट करून पण लॉक केले नसतील तर पहा आज तुम्हाला शेवटचा चान्स असणार आहे. तुम्हाला नंतर कोणत्या प्रकारे पहा मुदतवाढ मिळणार नाही. आणि बघा, त्यासाठीच रात्रीपासूनच पहा तुम्हाला SMS पहा यायला सुरुवात झाली असेल. जरी तुम्ही पसंतीक्रम पण लॉक केले असेल तरीही तुम्हाला तो SMS आलेला आहे हे लक्षात ठेवा. तसेच ज्यांनी या ठिकाणी पसंतीक्रम अजून लॉक केले नसेल तर त्यांच्यासाठी ती एक सूचना म्हणून असते. आणि आज पहा रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला जे पसंतीक्रम आहेत ते लॉक करता येतील. आता पसंतीक्रम पण लॉक करत असताना बऱ्याच जणांना वेगवेगळ्या अडचणी येतात, काही OTPचा प्रॉब्लेम येतोय. तर OTP तुम्हाला आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे प्रयत्न करावे लागतील. याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम लॉक करत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे याबद्दल सुद्धा मी थोडक्यात बोलेल. म्हणजे या ठिकाणी आपल्याकडून काही चुका होणार नाहीत, कारण तुम्ही समजा 2 तारखेला पसंतीक्रम पण लॉक केले असतील तर त्याच्यानंतर अजून पण नवीन जाहिराती आलेल्या आहेत, त्याच्यामुळे पण त्या तुम्हाला जाहिराती तुमच्या पसंतीक्रमात ॲड करायच्या असतील तर तुम्हाला पसंतीक्रम आधीचे पण डिलीट करावे लागतील आणि नवीन तुम्हाला पसंतीक्रम जनरेट करावे लागतील. त्यापूर्वी जर तुम्ही टेटची तयारी पा करत असाल आणि जर तुम्हाला पा बॅच किंवा टेस्ट सिरीज पा जॉईन करायचे असेल तर तुम्ही बॅच किंवा टेस्ट सिरीज पा परचेस करू शकता. तुम्हाला टेस्ट सिरीज पा घेण्यासाठी ऑनलाईन अभ्यास नावाचं ॲप्लिकेशन पा प्ले स्टोअर तुम्ही डाउनलोड करून घेऊन तुम्हाला ही टेस्ट सिरीज पा जॉईन करता येईल. 275 मध्ये एका महिन्यासाठी पूर्ण म्हणजे परीक्षा होईपर्यंत तुम्हाला ही टेस्ट सिरीज राहणार आहे. तसेच जर तुम्हाला बॅच पा जॉईन करायचे असेल, फास्ट ट्रॅक बॅच, तर 1000 रुपयामध्ये तुम्हाला गणित, मराठी, बुद्धिमत्ता, इंग्रजी हे जे विषय आहेत ते पूर्णपणे या माध्यमातून तुम्हाला IBPS pattern अनुसार शिकवले जातील. यासाठी तुम्हाला एक्झाम नीती नावाचं ॲप्लिकेशन पा प्ले स्टोअरवरून पा डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथून तुम्ही 1000 रुपयाची पा बॅच जॉईन करून घेऊ शकता. नक्की तुम्हाला या बॅचचा पा फायदा होईल. तर टेस्ट सिरीज किंवा या ठिकाणी बॅच तुम्ही या ठिकाणी जॉईन करू शकता. त्या दोन्हीच्या ॲप्लिकेशन लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पहा मिळून जातील. आता या ठिकाणी आपला जो काय मुद्दा आहे तो त्याच्यावरती आपण या ठिकाणी येऊया. तर याच्यामध्ये बघा की बऱ्याच जणांना ज्यावेळेस तुम्ही लॉग इन करता त्यावेळेस काय होतंय की या ठिकाणी तुम्हाला पहा OTP येत नाही. पहा बघा, या ठिकाणी मी सुद्धा ट्राय केला आणि मला OTP आला नाही. पहा, क्रोम ब्राउझरवरून मी ट्राय केला आज, म्हणजे आज सकाळचा मी प्रॉब्लेम तुम्हाला लगेच सांगतो प्रॅक्टिकली की मी क्रोम ब्राउझरवरून पहा ट्राय केला परंतु OTP आला नाही. तसेच मी जे आपण या ठिकाणी बघा, जर तुम्हाला OTP नाही आला तर काय करा, या ठिकाणी तुम्हाला तीन डॉट पा दिसतील, यावरती पा क्लिक करा. या ठिकाणी बघा new incognito window, incognito window हा जो ऑप्शन आहे या ऑप्शनवरती पहा तुम्ही क्लिक करा. त्याच्यानंतर you have gone incognito, तर प्रायव्हेट विंडो होती. या ठिकाणी तुमची वेबसाईट टाका, आपली जी वेबसाईट पहा महा टीचर रिक्रुटमेंट, आणि त्याच्यावरून तुम्ही एकदा बघा की OTP येतोय का. आता इथं सुद्धा मला OTP नाही आला. बघा की मी क्रोम ब्राउझरमधून करतोय तरी सुद्धा मला इथं OTP आला नाही. मग आता बरेच वेळेस काय होतं की इथं OTP नाही आला की आपण कंटाळतो, परंतु एक लक्षात ठेवा की तुम्हाला मल्टिपल वेळेस वेगळ्या प्रकारे ट्राय करावा लागू शकतो आणि लागेल. तर मी दुसरा काय पर्याय केला, हे क्रोम ब्राउझरवरून म्हणून आलं नाही OTP, मी ट्राय केला एक दोन वेळा. त्यानंतर तिथे एक ऑप्शन पण असतो की जर OTP आला ना तर रिसेंड OTP करा. तर अशा प्रकारचा आपण तिथं एक बटन असतं, त्याच्यावरती क्लिक करून तरी सुद्धा OTP नाही आला, एक 2-3 मिनिटं आपण वेट करू, तर मग काय करा, या ठिकाणी बघा एक दुसरं एक ब्राउझर असतं पहा. हे जे ब्राउझर आहे तर या ब्राउझरला आपण या ठिकाणी एज ब्राउझर म्हणतो, म्हणजे मायक्रोसॉफ्टचं एज ब्राउझर आहे. तर हे एज ब्राउझर बऱ्यापैकी सगळ्यांकडे असतं पहा. तर हे तुम्ही ओपन करा आणि याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये तुम्ही जर या ठिकाणी लॉग इन केलं तर बघा या ठिकाणी OTP मला लगेच आला, म्हणजे तिथं मला प्रायव्हेट विंडो वगैरे करण्याची गरजच पडली नाही. त्यामुळे तुम्ही ट्राय करा. समजा जर क्रोम ब्राउझरमधून नाही झालं तर हे एज ब्राउझर आहे, एज ब्राउझरमधून सुद्धा जर नाही झालं तर फायरफॉक्स ब्राउझर आहे. तुम्हाला कुठेतरी पहा OTP येईल, म्हणजे थोडंसं वेगवेगळं तुम्हाला ट्राय करावं लागू शकतं. काय होतं की एकाच वेळेस जर समजा क्रोम ब्राउझर सगळेजण यूज करत असतील तर मग बऱ्यापैकी OTP येण्याचा प्रॉब्लेम येईल. मग तुम्ही एज ब्राउझरचा यूज करू शकता. तर त्यावेळेस तिथं जर ट्रॅफिक कमी असेल, म्हणजे यूज कमी असेल त्या ब्राउझरचा, तर OTP तुम्हाला येऊ शकतो. किंवा फायरफॉक्सचा जर वापर तुम्ही केला तर OTP येईल. म्हणजे तीन ब्राउझर तुम्ही यूज करून बघा आणि तिन्ही ब्राउझरवरती जर समजा नॉर्मल मोडला जर नाही आला तर मग तुम्हाला इनकॉग्निटो मोड पा करावा लागेल. आणि जर समजा नाही झाला तरी सुद्धा जर नाही झाला तर मग काय करा, तुम्ही ज्या ठिकाणी करताय, ज्या कॉम्प्युटरवरती पा करताय ना, तर तिथून तुम्ही काय करा, उठा आणि दुसरा कोणाचा लॅपटॉप वगैरे असेल ना तर त्यांना म्हणा की माझं त्या ठिकाणी लॉग इन होतंय का एकदा चेक कर. म्हणजे OTP येऊ शकतो, कुठेतरी OTP येऊ शकतो. म्हणजे OTPच येत नाही, मग आता मी काय करू, तर यावरती पहा विसंबून राहू नका, OTP कुठेतरी येतोय. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा पा करू शकता, मोबाईलवरती सुद्धा OTP तुम्हाला येऊ शकतो. मग तुम्हाला समजा कॉम्प्युटरवरती तुम्ही ट्राय करत असाल तर कॉम्प्युटरवर वरून तुम्ही मोबाईलवरती या, दुसरा कोणाचा तरी मोबाईल घ्या, त्याच्यावरून तुम्ही काय करा, तुमचा OTP येतो का तो बघा. OTP आला की प्रॉब्लेम नाही. आणि इथंही काय करा, शक्यतो याच्यामध्ये बघा ज्या जाहिराती वाढलेल्या आहेत त्या विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूच्या वाढलेल्या आहेत. ज्या विथ इंटरव्ह्यूच्या जाहिराती आहेत त्या थोड्याशा जास्त आहेत, म्हणजे 60-61 जाहिराती विथ इंटरव्ह्यूच्या आहेत आणि विदाउट इंटरव्ह्यूच्या फक्त 4च आहेत. आता या ठिकाणी मग तुम्ही काय करा, जर समजा तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूचे फक्त प्रेफरन्स ऍड करायचे असतील तर फक्त विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स तुम्ही डिलीट करा पहिले आणि नंतर ते जनरेट करा, म्हणजे ते तुम्हाला कमी येणार आहेत आणि ते तुमचं लगेच काम होईल. परंतु जर तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे लगेच डिलीट केले तर मग मात्र त्याचा तुम्हाला असाइन वगैरे करण्याला काही वेळ जाईल. त्यामुळे हा सर्वस्वी विचार करा की तुम्हाला फक्त विदाऊटचे द्यायचे आहेत, म्हणजे नव्याने ऍड करायचे आहेत की विथचे पण ऍड करायचे आहेत. कारण पहा, तुम्ही फक्त विदाऊटचे केले आणि विथचे आहे तसेच ठेवले तरीही तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, कारण मला असं वाटतं की बऱ्यापैकी जे विथ इंटरव्ह्यूचे जे प्रेफरन्स आहेत ना ते अनएडेडचे बऱ्यापैकी जास्त आलेले आहेत आणि काही जणांना ते येणार पण नाहीत, कारण तुमचे विषयाच्या जागा नसतील तर. त्याच्यामुळे शक्यतो जे विदाऊटचे आहेत ते 100% तुम्ही काय करू शकता, डिलीट करा, म्हणजे तुमचे नव्याने ते पहा जे जाहिराती आलेल्या आहेत त्या ऍड होतील. आता इथं लक्षात ठेवायचंय की बघा मी काय केलंय पहा, प्रेफरन्स इनकम्प्लीट आणि इथं प्रेफरन्स पण लॉकड आहे. आता याचा अर्थ काय होतो की प्रेफरन्स या ठिकाणी इनकम्प्लीट काय आहेत, तर हे इनकम्प्लीट म्हणजे मी प्रेफरन्स पहा अनलॉक केलेत, म्हणजे विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स मी काय केलेत पहा अनलॉक केलेत मला, कारण जे नवीन जाहिराती आलेल्या आहेत त्या मला द्यायच्या आहेत. परंतु मी या ठिकाणी जे विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स आहेत ते माझे लॉक आहेत, ते मी अनलॉक केलेले नाहीत, कारण माझ्याकडे तेवढा वेळच नाही किंवा मला ज्या काही समजा जाहिराती आलेल्या असतील त्या खूप लांब आहेत, त्यामुळे मला त्या द्यायच्या नाही. त्यामुळे मी जे काही पहिले लॉक केले ते आहे तसेच ठेवतो आणि मी फक्त या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स या ठिकाणी आता डिलीट केलेले आहेत आणि ते जनरेट करणार आहे, म्हणजे ऍड करणार आहे. ऍड करण्यासाठी आपण परत प्रोसेस करणार आहे पहा, जनरेट आणि डिलीट प्रेफरन्स यावरती क्लिक केलं की या ठिकाणी जे पहा आलेले प्रेफरन्स आहेत ते मी ऍड करून घेणार पहा. आणि ऍड करण्यासाठी आपण पहा सेव्ह अँड पहा नेक्स्ट करायचंय आणि या ठिकाणावरून तुम्हाला तुमच्या जिल्हा वाईज तुम्हाला जे काही जवळचे पसंतीक्रम आहेत ते तुम्ही पहा ऍड करून घेऊ शकता. आणि मग समजा कोल्हापूरचे असेल तर सर्च प्रेफरन्स करा, तुम्हाला ते येतील आणि तुम्ही नंतर मग या ठिकाणी तुम्हाला जे पसंतीक्रम असाइन करायचे आहेत ते सगळे तुम्ही हे केले, सिलेक्ट केले, नंतर तुम्हाला ऍड करायचे आहेत. तुमचे पसंतीक्रम जे तुम्ही सिलेक्ट केले ते सगळे तुमचे ऍड झाले. पसंतीक्रम पहा ऍड झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, हे जे पसंतीक्रम आहेत ते पहा सेव्ह करायचे आहेत. एकदा सेव्ह केले आणि नंतर तुम्हाला आता बघा मी सुरुवातीला हे पसंतीक्रम असाइन केले होते, आता इथून खाली जे काय पहा आलेले आहेत ते मला काय करायचे आहेत अशा प्रकारे असाइन करायचे आहेत. नंबरिंग मी देणार आणि नंबरिंग देऊन या ठिकाणी मला पहा ते शॉर्ट करायचे. तर लक्षात ठेवा तुम्ही थोडे थोडे पसंतीक्रम म्हणजे तुम्ही जर विथ इंटरव्ह्यूचे सुद्धा पसंतीक्रम डिलीट केले असतील ना तर समजा की 10-12 तुम्ही काय करा शॉर्ट करा, म्हणजे सिलेक्ट करा, असाइन करा, ते शॉर्ट करत चला. म्हणजे याच्यामुळे काय होईल, तुमचे जे पसंतीक्रम आहेत ते शॉर्ट होतील. आता बघा मी लॉग आउट झालो. लॉग आउट होण्याचं काय कारण आहे की मी जी काय तुम्हाला मी माहिती सांगतोय ना, माहिती सांगत असताना मी त्याच्यावरती कोणतीच प्रोसेस नाही केली. मग तुमचं सुद्धा असंच होतं, तुम्ही जर समजा पसंतीक्रम असंच असाइन करत बसला तर या ठिकाणी तुमच्या सिस्टीम किंवा जी सर्व्हर आहे सर्व्हरला तुम्ही बिझी नाही, तुम्ही काम करत नाही अशा प्रकारचा मेसेज जातो आणि मग ते सिस्टीम पण लॉग आउट तुम्हाला करतं. त्याच्यामुळं या ठिकाणी काय करा की तुम्ही ज्यावेळेस पहा शॉर्ट करणार त्यावेळेस तुम्ही ते शॉर्ट करा, आणि नंतर म्हणजे प्रोसेस होत राहती आणि तुम्ही किती जरी वेळ बसला म्हणजे अर्धा तास बसला, एक तास जरी बसला आणि तुम्ही लॉग आउट होत नाही. आता मी या ठिकाणी पण लॉग आउट झालो, मी परत एकदा पण लॉग इन होतो आणि पुढची प्रोसेस या ठिकाणी आपण पाहूया.
तर बघा, आता मी या ठिकाणी परत एकदा लॉग इन केलं आणि लॉग इन करताना सुद्धा मला जास्त वेळ लागला नाही, लगेच OTP येऊन गेला. म्हणजे एज ब्राउझरला मी हे करतोय त्यामुळे OTP लगेच आला. आता या ठिकाणी बघा, मी हे पसंतीक्रम शॉर्ट केलेत. आता मला नवीन ऍड करायचे, तर नवीन ऍड करण्यासाठी आपण परत सिलेक्ट प्रेफरन्स यावरती जायचंय. इथं परत तुम्हाला जो काही जिल्हा घ्यायचा आहे तो या ठिकाणी जिल्हा घ्या, सर्च प्रेफरन्स करा आणि या ठिकाणी जो काही प्रेफरन्स आला असेल तो या ठिकाणी ऍड करायचा, ऍड सिलेक्ट प्रेफरन्स करायचा, तुमचा तो प्रेफरन्स ऍड होईल. प्रेफरन्स तुमचा ऍड झाला की या ठिकाणी जे काही सिलेक्ट आहे ते सगळे सिलेक्ट करा आणि सेव्ह अँड नेक्स्ट करा. आणि जो आता तुम्ही नव्याने ऍड केलेला आहे, बघा या ठिकाणी मी साताऱ्यामधला एक ऍड करायचा राहिलाय, तो नव्याने मी या ठिकाणी ऍड करतो आणि लगेच मी शॉर्ट प्रेफरन्स यावरती क्लिक केलं की माझा प्रेफरन्स या ठिकाणी शॉर्ट झाला, तो पुढे या ठिकाणी ऍड झाला. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमचा जो काही पुढचा प्रेफरन्स असेल तो तुम्ही या ठिकाणी ऍड करू शकता. म्हणजे एक एक प्रेफरन्स तुम्ही काय करा, ऍड करा एक एक जिल्ह्याचे किंवा या ठिकाणी जे काय समजा तुम्हाला द्यायचे असतील ते या ठिकाणी अशा प्रकारे तुम्ही ते ऍड करा. म्हणजे काय होईल, तुमचा वेळ या ठिकाणी जाणार नाही आणि तुम्ही पण लॉग आउट होणार नाही. आता हे समजा विदाउट इंटरव्ह्यूचे आहेत, परंतु विथ इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला या ठिकाणी असेच करायचे. बघा, हा राहिलेला आपण या ठिकाणी तो शॉर्ट करून टाकू, म्हणजे तुमची जी काही सिस्टीम आहे ती कंटिन्यू वर्क करत राहील आणि मग काय होईल की तुम्ही बाहेर पडणार नाही. बघा, मी बाहेर पडलो होतो मगाशी, कारण मी तुम्हाला माहिती सांगत असताना त्याच्यावरती काहीच काम नाही केलं. आणि तुम्ही मग काय करता की ज्यावेळेस तुमचे विथ इंटरव्ह्यू प्रेफरन्स भरपूर असतात आणि तुम्ही त्याला मग एक एक टिक करत बसता, विचार करत बसता की कोणता आधी द्यायचा कोणता नंतर द्यायचा, आणि मग याच्यामध्ये तुमचे 10 ते 15 मिनिटं जातात आणि 10 ते 15 मिनिटं गेलं की सिस्टीम टाइम आउट होते आणि मग तुम्ही लॉग आउट होता, परत तुम्हाला लॉग इन करावं लागतं आणि परत तुम्हाला पहिल्यापासून प्रोसेस करावी लागते. आता बघा, जी काही मला पसंतीक्रम द्यायचे या ठिकाणी आपण पसंतीक्रम दिले, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला हे जे पसंतीक्रम आहेत तर हे पसंतीक्रम आपण किती दिले हे बघायचे. या ठिकाणी तुम्हाला एकूण प्रेफरन्स 19 आलेले आहेत विदाउट इंटरव्ह्यूचे, असाइन प्रेफरन्स 11, not assign 8 केलेले आहेत. आता हे जर तुम्हाला द्यायचे असतील तर परत एकदा तुम्ही सिलेक्ट प्रेफरन्स वरती जाऊन ते ऍड करू शकता आणि जर समजा तुम्हाला द्यायचे नसतील तर या ठिकाणी तुम्ही सेव्ह अँड नेक्स्ट करून पण लॉक करा. आता सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर एक लक्षात ठेवायचं, तुमचे जे प्रेफरन्स तुमचा लॉक करणार त्यावेळेस तुम्हाला OTP येणार आहे, तो OTP टाकून तुम्ही लॉक केले की लॉक केल्यानंतर बघा या ठिकाणचा जो काही ऑप्शन असतो, या ठिकाणी जो ऑप्शन असतात, हे जे ऑप्शन असतात पहा, generate delete preference, select preference, assign preference, हे निघून जातात आणि निघून गेल्यानंतर इथं फक्त दोनच ऑप्शन राहतात. त्याच्यामधला एक जो ऑप्शन असणार आहे तो म्हणजे तुमचा प्रिंट प्रेफरन्स. बघा, प्रिंट प्रेफरन्स हा एक ऑप्शन फक्त राहतो आणि त्याच्यानंतर जो काय पहा दुसरा ऑप्शन असणार आहे तो म्हणजे पहा अनलॉक प्रेफरन्स. म्हणजे एवढे दोनच तुमचे जर त्या ठिकाणी ऑप्शन किंवा बटन राहत असतील तर याचा अर्थ आहे की तुमचे जे प्रेफरन्स आहेत तुम्ही सक्सेसफुली पण लॉक केलेले आहेत, तुम्हाला पुढे काहीही पा करण्याची गरज नाही.
परंतु जर हे सगळे ऑप्शन इथं राहत असतील तर याचा अर्थ आहे की तुम्ही तुमचे प्रेफरन्स पण लॉक केलेले नाही. तर लक्षात ठेवा, शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवशी अशी कोणतीही आपल्याकडून चूक व्हायला नको की तुम्ही प्रेफरन्स काही कारणास्तव अनलॉक केलेत. बघा, जर तुम्ही फक्त लॉग इन करून बघितले असतील की तुमचे प्रेफरन्स लॉक आहेत की अनलॉक आहेत तर काही प्रॉब्लेम नाही. परंतु जर तुम्ही प्रेफरन्स पर OTP टाकून अनलॉक केले असतील आणि बाकी मग तुम्ही प्रेफरन्स ऍड केले नसतील किंवा काहीच केलं नसेल, असाइन केले नसतील, परंतु तुम्हाला परत एकदा प्रेफरन्स पण लॉक करायचे आहेत OTP टाकून आणि तुम्हाला त्या ठिकाणी हे दोनच ऑप्शन आलेले आहेत का हे एकदा चेक करायचं आणि निश्चिंत राहायचं. त्याची प्रिंट काढून ठेवा. प्रिंट जवळ असलेली कधीही या ठिकाणी फार चांगली, कारण भविष्यात तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आले, कारण तुम्ही बघितलं असेल की टेटचा ऑनलाईन ऍप्लिकेशन करत असताना ज्यांनी बीएडचे ऑप्शन बीएडची माहिती भरली होती ती माहिती पण गेली होती. म्हणजे भविष्यात असं काही जर झालं तर जर आम्ही समजा प्रेफरन्स दिले होते तर मग ते कुठं गेले असे आपल्या विचारणा करता येते. त्यामुळे आपण ती प्रिंट पा काढून ठेवायची. मग तुम्ही विदाऊट इंटूचे फक्त प्रेफरन्स दिले असतील तेवढे ते लॉक करा. विथचे तुम्ही समजा अनलॉकच केलं नाही तर त्याचा काहीही तुम्हाला जास्त विचार करण्याची पण आवश्यकता नाही. आता या ठिकाणी शेवटचा दिवस आहे आणि शेवटच्या दिवसामध्ये तुम्हाला ही प्रोसेस या ठिकाणी ही गोष्ट काळजीपूर्वक करायची आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारची गायडन्स तुम्हाला मिळवण्यासाठी हा चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.